नमस्कार, आपण पाहत आहात Prabhas24 News. Vanchit Bahujan आघाडीचे बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन संपन्न. वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, वंचित बहुजन मराठवाडा अध्यक्ष अशोक हिंगे, औरंगाबाद जालना निरीक्षक डॉक्टर नितीन सोनवणे, बीड जिल्हाध्यक्ष प्राध्यापक शिवराज बांगर, अनिल डोंगरे, अनंतराव सरोदे, पुष्पाताई तुरुकमाने, संतोष जोगदंड, अजय सरवदे, ज्ञानेश्वर कवठेकर, युनुस शेख, सय्यद सुभान, किरण वाघमारे, संदीप जाधव, लखन जोगदंड या सर्वांच्या नेतृत्वाखाली आज धरणे आंदोलन संपन्न झाले. आघाडी सरकारमधील सर्व पक्षांनी शेतकरी आंदोलनाला पाठिंबा दिला असून महाराष्ट्रातील महाआघाडीच्या भूमिकेकडे सर्वांचे लक्ष लागले.
वंचित बहुजन आघाडीने आज महाराष्ट्रभर आंदोलन केलं. दिल्लीमध्ये चाललेल्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून दिल्लीतल्या शेतकऱ्यांची जी मागणी आहे की हमी भाव आम्हाला मिळाला पाहिजे, कायद्यामध्ये रूपांतर झालं पाहिजे, आम्ही सुद्धा तीच मागणी करतो आहोत. आणि त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाने याची सुरुवात करावी. सेनेचं सरकार आहे, काँग्रेसचं सरकार आहे, राष्ट्रवादीचं सरकार आहे. APMCचा कायदा जो आहे त्याच्यामध्ये दुरुस्ती करावी, ऑर्डिनन्स मार्फत दुरुस्ती करावी आणि खरेदी विक्री बाजारपेठेमध्ये होईल ते हमी भावाप्रमाणेच होईल आणि हमी भाव जो देणार नाही त्याच्यावरती फौजदारी कारवाई होईल, अशा रीतीनेची दुरुस्ती APMC कायद्यामध्ये करावी, यासाठी हे आंदोलन आज करण्यात आलेलं आहे.